ओपनली तो हॉस्पिटलच्या प्रिमायसेसच्या आतमध्ये अमाऊंट घेतोय, याचा अर्थ इतर पण अधिकारी, इन्क्लुडिंग you also. सत्कारच करा यांचा. एन एन एम सी हॉस्पिटलची चूक नाही, सत्कारच करा. हा बॉडी हो, तुम्ही उठा, तुम्ही उठा, उठा. आपल्याशी नाहीये सत्कार हो काय? सत्कार, सत्कार करा यांचा, सत्कार करा. ही हा वा वा, हे करा. ह्याच्यानीच बॉडी गुंडाळतात ना, ह्याच्यानीच.
आक्रमक झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी थेट रुग्णालयाच्या डीनचा मृतदेह गुंडाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कपड्याने सत्कार केला. त्यामागे मोठं धक्कादायक कारण आहे. त्यामागे कारण आहे व्हायरल झालेला एक व्हिडिओ. यामध्ये एक व्यक्ती हा हॉस्पिटल कर्मचाऱ्याला पैसे देताना दिसतोय. ते पैसे मृतदेहाला व्यवस्थित गुंडाळण्यासाठी मागितले गेलेली लाच होती असं बोललं जाते. हाच व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनसे पदाधिकारी आक्रमक झाले. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईत राहणाऱ्या एका तेवीस वर्षीय तरुणीने आत्महत्या केली होती. तिने आत्महत्या का केली याचं कारण समोर आलं नाही, पण आर्थिक विवंचनेतून तिने आत्महत्या केल्याचं प्राथमिकरित्या बोललं जाते. ही मुलगी मूळची कानपूर येथील असून ऐरोली परिसरात ती राहत होती. रविवारी पहाटे तिने राहत्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर तिला वाशी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिचे आई वडील उत्तर प्रदेशहून तात्काळ नवी मुंबईत दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ते वाशी रुग्णालयात गेले असता शवागृहातील कर्मचाऱ्यांनी मृतदेह गुंडाळण्यासाठी लागणाऱ्या कपड्याच्या नावाखाली पैशाची मागणी केली. त्या कर्मचाऱ्याने आधी एक हजार रुपये मागितले आणि नंतर दोन हजार रुपये घेतले. कपडे व्यवस्थित गुंडाळून देतो असं म्हणत कर्मचाऱ्याने थेट रोख रक्कम उकळली. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरलही होत आहे. त्यानंतरच मनसेने थेट रुग्णालयात जाऊन हॉस्पिटलच्या डीनलाच धारेवर धरलं.
एकटा नाही सर संबंधित, यामध्ये संबंधित जेवढे अधिकारी असतील, ओपनली तो हॉस्पिटलच्या प्रिमायसेसच्या आतमध्ये अमाऊंट घेतोय, याचा अर्थ इतर पण अधिकारी, including you also, can be involved. आमची शंका आहे. असंच तर एकट्याने हिंमत एवढी सर येणार नाही स्टाफला, एखाद्या एखाद त्याचा आशीर्वाद असणारच ना साहेब.
अशा प्रकारे नवी मुंबईतील मनसे पदाधिकारी हे रुग्णालयात आले. आक्रमक होत त्यांनी कंत्राटदारास ब्लॅकलिस्टेड करण्याची मागणी केली, तसेच कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
जे काही घडलेलं आहे ते समाज माध्यमांमध्ये एक चित्रफीत व्हायरल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने जो प्रकार घडलेला आहे तो नक्कीच निंदनीय आहे आणि सदर कंत्राटदाराला आदेश देऊन त्या कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबन करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याबाबतची चौकशी करून त्याबाबतचा अहवाल आणि त्यानंतरची योग्य ती का कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
वाशीमध्ये navi mumbai महानगरपालिकेचे रुग्णालय आहे, तिथे काल संध्याकाळी असा एक प्रकार घडण्यात आला आहे की तेवीस वर्षाच्या मुलीचे बॉडी आणण्यात आली होती आणि पी एमसाठी आणण्यात आली होती. तर कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी तिला असं सांगण्यात आलं की तिच्या नातेवाईकांना असं सांगितलं झालं की दोन अडीच हजार रुपये तुम्ही आम्हाला द्या तर तिची बॉडी आम्ही व्यवस्थितपणे कव्हर करून देऊ, पॅक करून देऊ. आणि ते पैसे घेताना व्हिडिओही व्हायरल झाला आहे. या घटनेची तक्रार आम्ही महानगरपालिकेचे जे डीन आहेत राजेश म्हात्रे एम एस त्यांना आम्ही केली आहे. त्यांनी आमच्या पत्राद्वारे असं आश्वासन दिलं आहे की जे पण कंत्राटदार आहेत आणि जे पण कर्मचारी आहेत त्यांच्यावर एफ आय आर करू आणि जे कंत्राटदार आहेत त्यांचं कंत्राट आम्ही डिक्लाइन करू किंवा त्यांचं कॅन्सल करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
सोशल मीडियावर संबंधित प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे प्रकरण चर्चेत आलं. मात्र याआधी अशा पद्धतीने किती लोकांकडून पैसे उकळले गेले ते समोर येणंही आवश्यक आहे. व्यक्ती मेल्यानंतरही नातेवाईकांची लूट केली जाणार असेल तर हे प्रकरण गंभीर मानलं जाते. आता यात कुणाकुणाचा सहभाग आहे ते समोर येणं आवश्यक आहे. ते समोर येतं का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच तरुणी मेल्यानंतरही तिच्या नातेवाईकांकडून पैसे उकळले गेले, तिच्या मृतदेहासाठी पैसे द्यावे लागल्याने हे प्रकरण गंभीर मानलं जात आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.